प्रजासत्ताक दिनानिमित्त पद्मावती साडी डेपो यांच्या वतीनं महिलांसाठी आगळा वेगळा उपक्रम साजरा. महिलांसाठी lucky draw सोडत महा ऑफरचं आयोजन. परभणी शहरातील वसमत रोड येथील पद्मावती साडी डेपो यांच्याकडून दिवाळी, मकर संक्रांत तसेच प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी lucky draw सोडत महा ऑफरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या lucky draw कार्यक्रमामध्ये प्रथम पारितोषिक फ्रीज जयश्री आरगडे, द्वितीय पारितोषिक वॉशिंग मशीन ज्ञानेश्वर शिरसाट, तर तृतीय पारितोषिक L E D T V Gangasagar Kadam व चौथं पारितोषिक मायक्रो ओव्हन मीरा धोत्रे यांना मिळालंय. बक्षीस वितरण प्रसंगी पद्मावती साडी डेपोतील कर्मचारी आणि सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पद्मावती साडी डेपोतर्फे जो lucky draw ठेवण्यात आला होता त्याची आज अ, सोडत केलेली आहे. तरी त्यामध्ये आपण चार नंबर काढले होते. त्यामध्ये प्रथम क्रमांक हा अ, जयश्री आरगडे, राहणार परभणी, द्वितीय क्रमांक ज्ञानेश्वर शिरसाट, क्रमांक हा अ, गंगासागर कदम व चौथा नंबर अ, मीरा धोत्रे यांचा आलेला आहे. तरी त्यांना अ, अनुक्रमे प्रथम क्रमांकाला फ्रीज, अ, द्वितीय क्रमांकाला वॉशिंग मशीन, तृतीय क्रमांकाला L E D T V आणि चतुर्थला मायक्रो ओव्हन असे बक्षीस वितरण करण्यात आले आहे. येथील जनतेने व ग्राहकाने जो आम्हाला या स्कीमसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे व अशाच प्रकारे नवनवीन स्कीम आम्ही ठेवत चालू व असाच भरघोस प्रतिसाद आम्हाला द्या अशी आशा बाळगू.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani. Loknayak news.